मी कोकणी निखिल ह्या वर्षीचा नवीन टी शर्ट लॉन्च केलेला आहे. सचिन स्पोर्ट्स व संकेत स्पोर्ट्स या दोघांनी सहकार्याने कोकणी निखिलनी नवीन टी शर्ट लॉन्च केलेला आहे गणेशोत्सवासाठी. सुंदर असा आकर्षक टी शर्ट आहे. एक नंबर टी शर्ट आहे. गणपतीसाठी ह्या वर्षीचा टी शर्ट लॉन्च केलेला आहे. सचिन स्पोर्ट्स, संकेत स्पोर्ट्स आणि कोकणी निखिल ह्या दोघांनी अतिशय सुंदर टी शर्ट छापलेला आहे. आम्ही कोकणकर टी शर्ट गणपतीचं सुंदर असं टी शर्ट छापलेलं आहे. टी शर्ट कोणाला टी शर्ट बुकिंग करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज किंवा कॉल करू शकता. मी कोकणी निखिल ह्या वर्षीचं सुंदर टी शर्ट लॉन्च केलेलं आहे. कोणाला हवे असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा. सुंदर असे टी शर्ट आहे. गणपती उत्सवासाठी खास आकर्षण टी शर्ट अतिशय सुंदर आहे. मला खूप आवडलेलं आहे.
श्रावण आला माघारी यावे घेऊन या उंदरावरती स्वारी. हे गणा आतुरली धरती आज सारी. हे गणा आतुरली धरती आज सारी.